शाळेतील विद्यार्थिनीच्या वडिलांना ब्लॅकमेल करून चक्क 4 लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या एका शिक्षिकेला बेड्या ठोकण्यात आल्या. संबंधित शिक्षिकेचे एका विद्यार्थ्याच्या वडिलांसह प्रेमसंबंध होते. क्राईम ब्रँचने ही कारवाई करत बँगलोरमधील 25 वर्षीय शिक्षिका श्रीदेवी रुदागी आणि तिचे साथीदार गणेश काळे आणि सागर यांना अटक केल्याची माहिती मिळते. या प्रकरणी पीडितांकडून त्यांनी तब्बल 4 लाख रुपये उकळले होते. दोघांच्या भेटीचे फोटो आणि व्हिडिओ दाखवून आणखी 20 लाख रुपयांची मागणी सुद्धा श्रीदेवीने केली होती अशी माहिती मिळते. मात्र हे नेमकं प्रकरण काय, याचा उलगडा कसा झाला आणि यामध्ये अटक झालेली श्रीदेवी नेमकी कोण, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. प्राप्त माहितीनुसार बंगलोरमधली ही घटना आहे. या प्रकरणात पोलिसांनी श्रीदेवी रुदागी नावाच्या शिक्षिकेला अटक केली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार श्रीदेवी रुदागीसह गणेश काळे या 38 वर्षीय इसमाला तसंच सागर या 28 वर्षीय इसमाला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. या दोघांनीही या कामामध्ये श्रीदेवीची साथ दिली होती असं पोलिसांनी सांगितलं. श्रीदेवी रुदागी आणि तिच्या विद्यार्थ्याच्या वडिलांना फोटो आणि व्हिडिओ दाखवून ब्लॅकमेल करत होती. तिने 20 लाख रुपयांची मागणी केली होती अशीही माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक व्यापारी बंगळुरूतल्या पश्चिम भागात त्याच्या पत्नी आणि 3 मुलींसह राहतो. त्याने 2023 मध्ये त्याच्या 5 वर्षांच्या मुलीचा प्रवेश एका शाळेत घेतला होता. या प्रवेशाच्या वेळी व्यापाऱ्याची भेट श्रीदेवी रुदागीसह झाली. त्यानंतर श्रीदेवी रुदागी सातत्याने या व्यापाऱ्याच्या संपर्कित राहू लागली. वेगवेगळ्या फोनवरून या व्यापाऱ्याशी तिने संपर्क साधला, व्हिडिओ कॉल केला आणि यानंतर 25 वर्षीय श्रीदेवी आणि या व्यापाऱ्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. दोघांची जवळीक वाढली तेव्हा श्रीदेवीने या व्यापाऱ्याकडून तब्बल 4 लाख रुपये उकळले होते. त्यानंतर जानेवारी महिन्यात तिने आणखी 15 लाख रुपयांची मागणी केल्याचं सुद्धा कळतंय. खरं तर व्यापाऱ्याने सुरुवातीला पैसे दिले होते, पण 15 लाखांची रक्कम देण्यास मात्र त्याने नकार दिला होता. यानंतर श्रीदेवीने 50,000 उधार हवेत असा बहाणा करत या व्यापाऱ्याचं घर गाठलं होतं. इकडे या व्यापाऱ्याला मंदिराला सामोरं जावं लागत असताना त्याने असा विचार केला की कुटुंबाला घेऊन आपण गुजरातला शिफ्ट होऊ. मात्र गुजरातला जायचं असेल तर मुलीचं ट्रान्सफर सर्टिफिकेट लागेल, यासाठी सदरचा व्यापारी हा पुन्हा शाळेत गेला. तिथे श्रीदेवी रुदागी, गणेश काळे, सागर हे तिघेही होते. या सगळ्यांनी या व्यापाऱ्याला श्रीदेवीसह असलेले फोटो आणि व्हिडिओ दाखवले आणि ब्लॅकमेल करत 20 लाख रुपयांची मागणी केली. 20 लाख रुपये दिले नाहीस तर तुझ्या कुटुंबाला तुझे हे फोटो दाखवू अशी धमकी सुद्धा त्यांनी दिली होती. यानंतर श्रीदेवीच्या मागण्या ह्या वाढतच होत्या असं सुद्धा कळतंय. व्यापाऱ्याने या तिघांनाही सगळी परिस्थिती सांगितली आणि तरीही हे तिघे ऐकेनात. शेवटी 15 लाख रुपये द्यायचे आणि प्रकरण मिटवायचं असं ठरलं. त्यापैकी 1,90,000 रुपये आधी देण्यात आले, मात्र नंतर श्रीदेवीच्या मागण्या ह्या वाढतच होत्या.
17 मार्च 2025ला श्रीदेवीने सदर व्यापाऱ्याला फोन करून असं सांगितलं की माझ्यासाठी 5 लाख रुपये, एका माजी पोलीस अधिकाऱ्यासाठी 1 लाख रुपये आणि गणेश काळे आणि सागरला 8 लाख रुपये प्रत्येकी असं पाठवून दे. यानंतर शेवटी व्यापाऱ्याने पोलीस ठाणं गाठलं आणि या प्रकरणाची माहिती पोलिसांना दिली. आता पोलिसांनी या प्रकरणात श्रीदेवीसह तिच्या 2 साथीदारांना सुद्धा अटक केलेली आहे. एनडीटीव्हीच्या हवाल्याने Loksatta.comने हे वृत्त प्रसिद्ध केलेले आहे.